श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट. आजचे बोधवचन: भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. श्रीराम. जसा विचार तसा आचार. विचाराने व्यक्तिमत्व घडते. विचार करण्याचे सामर्थ्य फक्त माणसातच आहे. मानवाला मिळालेली ही ईश्वरी देणगी आहे. मानवेतर प्राण्यांचे वर्तन निसर्ग प्रेरणेनुसार होते, तसे माणसाचे नाही. त्यामुळे माणसाचा स्वभाव किंवा त्याचे वर्तन साचेबंद नसते. व्यक्तिगणिक ते भिन्न भिन्न असते. म्हणून माणसात संत, मुत्सद्दी, शूरवीर, कलावंत, शास्त्रज्ञ, दरोडेखोर, ढोंगी, राजा, भिकारी इत्यादी इत्यादी असे शेकडो प्रकार आढळतात. याशिवाय देश, भाषा, धर्म, काळ, वर्णानुसार असंख्य भेद मानवजातीत आढळतात. विश्वाचे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न माणसाच्या वैचारिक बळानेच केला. वैज्ञानिक क्रांती त्याच्या विचारांचाच परिपाक आहे. मानवी मेंदूचे हे सामर्थ्य आहे. मनुष्य नुसता शरीराने जगत नाही, त्याचे शारीरिक आणि बौद्धिक सामर्थ्य अशा उभय अंगांनी तो आपले जीवन व्यतीत करतो. ईश्वराने जेवढे दिले आहे तेवढ्याने तो संतुष्ट नाही. मानवी प्रगतीचे हे एक व्यवच्छेदक लक्षण आहे. तो सतत सुख, समाधान, आनंद, शांती यांच्या शोधात हजारो वर्षे आहे. सुखी व समाधानी जीवन ही त्याची प्रेरणा आहे. वैज्ञानिक प्रगतीचे मूळ सुखाच्या शोधात आहे. विज्ञानाला सुखाचा शोध अद्यापही लागलेला नाही.
हा परमसुखाचा शोध अध्यात्माला लागलेला आहे. विज्ञान इंद्रिय सुखाच्या मागे लागले आहे. विषयभोग म्हणजे परमसुख नाही. क्षणभंगूर विषयात परमसुखाचा शोध व्यर्थ आहे. देहसुख म्हणजे सुख नाही. खरे सुख मिळवण्याचे साधन म्हणजे देह साधनाचीच फक्त काळजी घेऊन चालणार नाही. स्थूल देहाला नाश आहे. अध्यात्म सांगते की तू देह नाहीस. ज्या तत्वाने पिंड ब्रह्मांडाची रचना झाली ते अविनाशी तत्व म्हणजे भगवंत तू आहेस. तद त्वम असी. ते तत्व स्वयंभू, अविनाशी, सूक्ष्म आणि सर्व विश्वाला आणि देहालाही अंतर्बाह्य व्यापून आहे. तो भगवंत सुखरूप समाधान रूप आहे. तो स्वयं परमानंद आणि परमशांती आहे. त्याचा शोध म्हणजे सुखाचा शोध होय. तो अंतर्यामी आहे. म्हणून बहिर्मुख वृत्ती सोडून अंतर्मुख झाल्याशिवाय सुखप्राप्ती नाही. हा विचार अध्यात्माने दिला आणि आजपर्यंत सहस्त्रावधी साधू, संत, योगी, जपी, तपी यांना या परमसुखाचा प्रत्यय आला. म्हणून भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हा विचार महत्त्वाचा आहे. विचार कृतीला जन्म देतो. निरनिराळ्या साधनांचा अवलंब करून साधक आनंदरूप होतो. जन्माचे सार्थक करून घेतो. भगवत प्राप्तीचा विचार कसा निर्माण होईल हे सांगता येत नाही. गीतेने भक्ताचे चार प्रकार सांगितले आहेत. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. क्रमाक्रमाने प्रगती साधत साधतच भक्त शेवटी ज्ञानी होतो. तो आत्मानुभव घेतो. प्राथमिक अवस्थेत तो कौटुंबिक आघाताने भगवंताकडे वळतो. नंतर जिज्ञासेने, नंतर धनादी स्वार्थ बुद्धीने भगवंताकडे वळतो व शेवटी ज्ञानी भक्त होतो. कोणताही भक्त ज्ञानी होतो तेव्हा तो ईश्वर रूपच होतो. मार्ग कोणताही असो, तो भगवंताच्या अनुसंधानात चालावा हे महत्त्वाचे आहे. भगवंताशी नाते जोडणारे साधन हवे.
गोपींनी प्रेमभावाने, यशोदेने वात्सल्यभावाने, कंसाने वैरभावाने, द्रौपदीने बंधुभावाने, अर्जुनाने सख्यभावाने, सुदामाने मित्र म्हणून, उद्धवाने ज्ञानभावाने अशा विविध भावाने सर्व भक्त भगवंताशी एकरूप झाले. भगवंत सर्व विश्वाला व्यापून पुन्हा उरलाच आहे. तो विशाल आहे. त्याच्याकडे येण्याची तळमळ, निष्ठा व श्रद्धा असलेल्यांना त्याच्या हृदयात स्थान आहे. म्हणून भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. भगवंत प्राप्ती हेच मनुष्य जन्माचे ध्येय आहे. म्हणून not failure but low aim is crime. मनुष्य जन्मातच जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळवता येते. असा योग चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून एकदाच येतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.